हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता मैत्रिणींनो, मी इथे रवा घेतलेला आहे. एक मोठी वाटी रवा घेतला आहे, हो बारीक रवा घेतला आहे. तर ह्या रव्यापासून मी अशी एक भन्नाट तुम्हाला नाश्त्याची रेसिपी दाखवणार आहे. आणि इथे मी 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत बघा हे. तर हे बटाटे मला किसून घ्यायचे आहेत बारीक छान किसणीने. तर आता हे बटाटे आपण साईडला ठेवूया. पाहू शकता मैत्रिणींनो, कढई आपल्याला छान गरम झालेली आहे. तर त्याच्यामध्ये मी एक पळी तेल टाकून घेणार आहे. आणि तेल आपलं छान गरम झालं आहे, तर त्याच्यात आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची बघा. मोहरी आपली छान तडतडली ना, तर त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे अर्धा चमचा. जिरं आपलं छान फुललं की त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, ती याच्यात टाकून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला अद्रक थोडंसं मी किसून घेतलं होतं ते ह्याच्यात टाकून द्यायचे. आणि हे छान आपल्याला हलवून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. आपलं आलं पण छान परतले आणि मिरच्या पण मस्त परतल्यात बघा तेलात. ह्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे आता. एक वाटी सपाट रवा घेतलेला मी, तर मी 2 वाट्या पाणी टाकून घेते. तर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. आणि ह्या पाण्याला छान उकळी येऊन द्यायची. पाहू शकता मैत्रिणींनो, पाण्याला आपल्या छान मस्त उकळी आलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला ह्यो रवा टाकायचा आहे आणि एक एक आपल्याला हलवून घ्यायचे. हे छान हलवून घ्यायचे बघा, सर्व एकत्र करायचे आपल्याला. ह्याच्या गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे. तर हे छान आपलं हलवून झालेलं आहे. तर ह्याच्यावर एक 2 मिनटं आपल्याला झाकण टाकून घ्यायचे, म्हणजे वाफेवर रवा छान असा फुलतो ना, म्हणून झाकण ठेवायचे आपल्याला.
आता बघूया आपण आपला रवा शिजलाय का म्हणून. छान बघा फुलला आहे आणि असं घट्ट झालं पाहिजे. तो हे रवा आता आपण हे काढून घ्यायचं आहे आपल्याला एका ताटामध्ये. सर्व रवा आपण ताटात काढून घेऊया, कारण हे थंड व्हायला ठेवायचं आहे आपल्याला. हे थंड झाला की मग मी पुढचं तुम्हाला दाखवते काय करायचे ते. हे गरम आहे तर आपण ग्लासाने चापून असं हे करून घेऊया. त्याच्या गाठी अशा हे झाल्या असन, गुठळ्या झाल्या असन तर त्या ह्यानी सुटल्या जातात छान. पाहू शकता अशा पद्धतीने सर्व गुठळ्या आपल्याला फोडून घ्यायच्यात. ते गरम असतानाच करायचे आपल्याला. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला छान हे मळून घ्यायचे. आपण जसं पीठ मळतो त्या पद्धतीने चांगलं मळून घ्यायचे. गोळा बनवायचा आहे ह्याचा आपल्याला छान. आणि मी हे 2 बटाटे किसून घेतले होते, छान उकडलेले बटाटे इथे किसून घेतले, ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायचेत. बघा हे दोन्ही पण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि तुम्ही माझा व्हिडिओ ह्यो कुठून पाहताय मला कमेंट करून नक्की सांगा. छान छान कमेंट करा तुम्हाला जर माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर. आणि नाश्त्यासाठी हे पदार्थ तुम्ही नक्कीच करून बघा, खूप अप्रतिम होतो, सगळ्यांना घरामध्ये आवडेल असा हा पदार्थ आहे. मुलं पण खूप आवडीने खात्यात, लहान मोठी सर्वजण खात्यात, तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. बघा हे आपलं सर्व असं छान मस्त मिक्स झालेलं आहे. तर आपल्याला हे छान असं मळून घ्यायचे हाताने. थोडं गरम येते आता अजून. हाताला जर चिटकत असेल आपल्या तर त्याच्यामध्ये आपल्या हाताला थोडं, बघा मी हाताला तेल लावून घेतले. तर हाताला तेल लावून आपल्याला हे ह्याचा गोळा छान करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. छान आपला गोळा तयार झालेला आहे. तर हे 2 मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. तर आपण आता हे साईडला ठेवूया. आणि इथे बघा चटणीसाठी मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 4 मिरच्या घेतल्यात, सुकं खोबरं घेतले, कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण घेतलं आहे आणि थोडंसं अद्रक मी किसून घेतलेलं आहे. तर हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक करून घ्यायचे. तर हे छान आपल्याला बारीक करायचे चटणीसाठी. पाहू शकता मैत्रिणींनो, छान आपली बारीक पेस्ट झालेली आहे चटणीला. तर आता आपण ही साईडला ठेवायची आपण. तर आपल्याला आता काय करायचं आहे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ह्यो गोळा घ्यायचा आहे करून, अशा पद्धतीने छान असा गोल करायचा आहे आपल्याला ह्याला. असं हाताने प्रेस करायचे, पाहू शकता. आणि मध्ये आपल्याला एक होल करायचे असं. तुम्हाला कळालंच असेल मी काय बनवते ते.
तर हे मी मेंदूवडे बनवते रव्यापासून. खूपच छान टेस्टी लागतात मैत्रिणींनो, नक्कीच करून बघा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा अशा पद्धतीने सर्व आपल्याला हे मेंदूवडे बनवून घ्यायचे आहेत. खूप आपला अप्रतिम ह्यो नाश्ता होणार आहे. असं गोल करायचे बघा आणि साईडने असं चिरलं तर ते हाताने दाबून घ्यायचे आपल्याला. शक्यतो चिरत नाहीच आहे ते, पण थोडंसं असं वाटलं आपल्याला थोडंसं चिरलं तर हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायचे असं. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला छान हे मस्त मेंदूवडे बनवून घ्यायचे. बघा तुम्ही छोटे मोठे असे लहान साईज करू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं, पण एवढी साईज परफेक्ट आहे ही. तर ह्याच पद्धतीने मी सर्व वडे बनवून घेते. बघा पाहू शकता मैत्रिणींनो, तर आपले हे वडे करून झालेले आहेत. तर आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघा किती छान दिसतात का नाही. तर चला आपण आता तळून घेऊया. पाहू शकता मैत्रिणींनो, मी कढई ठेवली गॅसवर आणि तेल टाकले मी तळायसाठी. तर तेल आपलं गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला वडा हे सोडून द्यायचा आहे तेलात. वडा सोडताच्या वेळेस गॅस आपला फास्ट ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला लहान करायचं आहे, गॅस बारीक करायचा आहे. आणि अगदी हलक्या हाताने हे आपल्याला थोडंसं हलवून घ्यायचे. तर ह्याला आपल्याला पलटी करून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. खूप छान होत्यात, अगदी कुरकुरीत मस्त. नक्कीच ट्राय करा. आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर.
आता ही बाजू आपल्याला, खालची बाजू पण आपल्याला छान परतून घ्यायची बघा तेलामध्ये. छान गोल्डन कलर आला पाहिजे ना आपल्या वड्यांना. अशा पद्धतीने आपण छान तळून घ्यायच्यात हे वडे. बघूया आपण, हे बघा, हे पण असं पलटी करून घ्यायचे आपल्याला. पाहू शकता मैत्रिणींनो, छान मस्त कलर आलेला आहे आपल्या वड्यांना. तर आपण आता हे वडे काढून घ्यायचेत बघा. अशाच पद्धतीने आपल्याला दुसरे पण वडे सोडून घ्यायचे त्याच्यामध्ये. वडे सोडताना अगदी हळू सोडा, हातावर तेल येऊ शकतं. आता आपण खालची साईड आपली झाली असेल तर आपण पलटी करून घेऊया. बघा, हे चारी पण आपल्याला पलटी करून घ्यायचेत. खालची साईड छान झालेली आहे आपली. आता ही वरची साईड पण आपल्याला त्याच पद्धतीने छान तळून घ्यायची. अरे यार, पाहू शकता मैत्रिणींनो, छान आपले वडे मस्त तेलावरती आलेले आहेत. तर समजायचे आपले वडे हे झालेले आहेत बघा. तर आता हे वडे आपण काढून घेऊया. असे टम्म मस्त फुगलेत बघा. बघा किती छान दिसतात का नाही. तर ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरे पण वडे टाकून घ्यायचेत.
टाकताच्या वेळेस ध्यान करून गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि नंतर आपल्याला स्लो गॅस करायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. तर आपण परत पलटी करून घेऊया. खालची साईड आपली छान हे झालेली आहे, तळली गेली. आता ही वरची साईड आपल्याला छान तळून घ्यायची बघा. छान बघा आपले हे पण वडे मस्त तळून झालेले आहेत. तर आता हे आपण काढून घेऊया. तेल असं छान निथळून घ्या. शक्यतो ह्याला तेल राहतच नाहीये वड्यांना, खूप असे कोरडे होतात. आपण तळून घेतोय पण हे वडे असे एकदम कोरडे होतात, तेल राहत नाही बिलकुल वड्यांना. याच पद्धतीने आपण दुसरे पण वडे तेलावर सोडून घेऊया. हे पण फास्ट गॅसवरच छान तळून घ्यायचे, नंतर स्लो गॅस करायचे आपल्याला, लक्षात ठेवा. आता आपण पलटी करून घेऊया. हे वडे एक साईडनी छान तळले गेलेत. खालची साईड पण छान तळून घ्यायची बघा मैत्रिणींनो. तर छान आपले हे वडे तळून झालेले आहेत बघा. तर आता हे आपण काढून घ्यायचे हे वडे. पाहू शकता मैत्रिणींनो, सर्व वडे मी तळून घेतलेले आहेत हे. पाहू शकता मैत्रिणींनो, मी मिक्सरला हे बारीक चटणीसाठी केलेलं ते मी वाटीमध्ये काढून घेतले. तर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं दही टाकून घ्यायचे बघा, साधारण आपल्याला 2 चमचे मोठे. आणि हे छान आपल्याला हलवून घ्यायचे.
दही टाकलं की चटणी खूप छान लागते. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. आणि हे छान हलवून घ्यायचे. तर ह्याला आपल्याला फोडणी द्यायची आहे छान. छान बघा फोडणी बसली मस्त. जिरं, मोहरी आणि हिंग ह्याची फोडणी मी दिली आहे ह्याला. आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे बघा. वड्यांची चटणी झाली आहे. कशी वाटली माझी ही चटणी तुम्हाला? पाहू शकता मैत्रिणींनो, चटणी आणि वडे हे रवा आणि बटाटा ह्याच्यापासून मी हे छान मेंदू वडे बनवलेले आहेत बघा. खूप छान होत्यात, टेस्टी होत्यात. नक्कीच ट्राय करा बघा, खुसखुशीत झालेत एकदम. आणि मैत्रिणींनो, ही रेसिपी माझी आवडली असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.